दिल्लीला आम्ही साधारण दुपारी सव्वा बारा वाजता सुरुवात केली आणि लेहमध्ये आम्ही रात्री पावणे नऊ वाजता हा प्रवास संपवला आहे. जवळपास पस्तीस ते छत्तीस तास लागले त्या प्रवासामध्ये. आणि जसं मी म्हटलं की भयंकर एक्साइट एक्साइटमेंट तर होतीच हा प्रवास करण्यात, पण थोडा त्राससुद्धा झाला. गेली अनेक वर्षे मी एस टीने प्रवास करतोय, मी सुद्धा करतोय, तुम्ही सुद्धा करतोय, पण हा प्रवास जरा जास्तच कठीण वाटला मला करताना, कारण आयडियली आम्हाला केलाँगला एक तासाचा हॉल्ट मिळणार होता, जो आम्हाला मिळू शकला नाही, कारण आमची आदल्या दिवशीची बस जी होती ती कॅन्सल झाली आणि त्या बसचे प्रवासी आणि आजच्या बसचे प्रवासी यांना एकत्र एका बसमध्ये त्यांनी ॲडजस्ट केलं. त्यामुळे उतरल्या उतरल्या आम्हाला बसमध्ये घुसावं लागलं. आम्ही ज्या सीट्स बुक केल्या होत्या त्या अनफॉर्च्युनेटली आम्हाला मिळाल्या नाही. आमच्या दोन विंडो सीट्स होत्या, एकच विंडो मिळाली, पण ठीक आहे, ॲटलिस्ट कमीत कमी एक तर विंडो मिळाली. आणि बस अक्षरशः स्टँडिंग प्रवाशांनी भरलेली होती. सो कुठेतरी मला खटकलं की इतक्या लांब जातोय, केलाँगपासनं लेह साधारण अंतर पाचशे किलोमीटर आहे आणि इतक्या लांबचं अंतर लोक उभ्याने करतात. कुठेतरी एच आर टी सीने एक ॲडिशनल बस द्यायला पाहिजे होती त्या प्रवासासाठी. दुसरं म्हणजे व्ह्यूज खरंच खूप छान होते, खूप मजा आली. सगळं काही हिमालयांचे हिमालयाच्या पर्वतरांगा बघताना, तिथून येणारे झरे, नद्या पाहताना. पण कंटिन्युअस छत्तीस तासाचा प्रवास झाला, अजिबात आराम मिळाला नाही, आम्ही जागचे हलू शकलो नव्हतो. त्यामध्ये सगळ्यात मोठा प्रॉब्लेम असा होता की थ्री बाय टू सिटिंग व्यवस्था होती, ज्यामध्ये सीट्स फार अनकम्फर्टेबल होत्या, पुशबॅक तर जाऊ द्या, आणि हँडरेस्ट सुद्धा नव्हते. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं होतं प्रवास सुरू व्हायच्या आधी की महाराष्ट्रामध्ये एस टीने ऑर्डिनरी टू बाय टूची इतकी सवय लावली आहे की ज्यामध्ये साध्या गाडीमध्ये आपल्याला आजकाल पुशबॅक, कारण चांगल्या क्वालिटीच्या सीट्स, त्याच्यामध्ये हँडरेस्ट इतकं छान असतं, त्यामुळे साध्या गाडीत सुद्धा आजकाल कधी प्रवास करताना त्रास होत नाही. पण ही साधी three by two sitting arrangement असलेली बस होती आणि ज्यामध्ये आम्ही कंटिन्युअस छत्तीस तास प्रवास केला, त्यामुळे ऑब्व्हियसली मान, कंबर, खांदे दुखणारच होते. त्यात रस्त्यांची अवस्था चांगली नव्हती. केलाँगपर्यंत रस्ते खूप चांगले होते, पण त्यापुढे हिमालयन रोड असल्यामुळे काही ठिकाणी रस्त्यांचं काम चाललं होतं, काही ठिकाणी रस्ते पूर्ण होते, अर्धवट होते, त्यामध्ये वर खाली वर खाली बऱ्याचशा लेवल्स होत्या, त्यामुळे थोडा त्रास झाला. पण येस, ओव्हरऑल मजा खूप आली. माझ्याकडनं एक ॲडवाईस असेल तुम्हाला, जर का तुम्ही हा प्रवास करण्याचा प्लॅन करत असाल Delhi to Leh by H R T C bus, तर तुम्ही केलाँगला आयडियली एक हॉल्ट घ्या सकाळचा, केलाँगला एक दिवस थांबा आणि दुसऱ्या दिवशी जी बस असेल केलाँग टू लेह जी ऑलरेडी दिल्लीवरनं येईल, तुम्ही त्या बसने जा, जेणेकरून तुम्हाला केलाँगला पोचल्यावरती तिथलं जे वातावरण आहे किंवा अल्टिट्यूड आहे, हवामान आहे, त्याची थोडी सवय होईल. काय होतं, आपण डिरेक्टली खूप खालना सुरुवात करतो आणि अचानक आपण ज्यावेळेला इतक्या मोठ्या उंचावरती पोचतो समुद्रसपाटीपासून, आता लेह जवळपास पाच हजार मीटर अंतरावर मीटर उंचीवरती आहे. खूप उंच ठिकाण आहे. मी सुद्धा आयुष्यात पहिल्यांदा इतक्या उंचावरती आलो. इनफॅक्ट आम्ही प्रवास केला तो हायेस्ट मोटरेबल रोड आहे जगातला. सो मी एक ॲडवाईस देईन तुम्हाला की तुम्ही केलॉंगला एक दिवस हॉल्ट करा, तिथे एक दिवस थांबा, जेणेकरून तुम्हाला इथल्या वातावरणाची सवय होईल, अल्टिट्यूडची सवय होईल आणि तुम्हाला अल्टिट्यूड सिकनेस होणार नाही. आता अल्टिट्यूड सिकनेस काय असतो, जेव्हा आपण उंचावरती जातो तेव्हा ऑक्सिजनची लेवल कमी होते आणि त्यामुळे आपल्याला थोडंसं तर थकायला होतं, श्वास घ्यायला थोडी धाप लागते आणि त्या त्याचबरोबर थोडं चालताना सुद्धा बरीच धाप लागते. असं वाटतं आपण धावून आलोय. तर आम्हाला थोडंसं जाणवलं, फार जास्त त्रास नाही आला, कारण आम्ही एनिवेज गेली अनेक वर्ष बसने प्रवास करतो आहोत. पण काही लोकांना, काही नाही, इव्हन जवळपास पन्नास टक्के आमच्या बसमधल्या प्रवाशांना उलट्या झाल्या, चक्करसारखं वाटत होतं, कारण सगळे पहिल्यांदा प्रवास करत होते दिल्लीपासून लेहपर्यंत. तर माझा सगळ्यांना एक ॲडवाईस आहे तुम्हाला की तुम्ही जर का हा प्लॅ प्रवास प्लॅन करत असाल तर तुम्ही केलॉंगला एक दिवस अवश्य हॉल्ट घ्या. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही जर का जर का बसमधनं सलग बारा तास प्रवास कधीच केला नसेल आणि तुम्हाला बस लागत असेल, बसमध्ये बसल्या उलटी होत असेल, तर कृपा करून हा प्रवास अजिबात करू नका. तुमच्यासाठी खूप त्रासदायक होऊ शकतो, एक नाईटमेअर ठरू शकतो. त्यामुळे जर का तुम्हाला झेपत असेल तरच हा प्रवास करा. अदरवाईज बरेच ऑप्शन्स आहेत लेहला पोहोचायचे. लेहला बाय कॅब पण जाता येतं, केलॉंग मनालीपासून प्रायव्हेट बसेससुद्धा असतात आणि बाय फ्लाईटसुद्धा जाता येतं. पण सांगायचा मुद्दा एवढाच आहे की दिल्ली टू लेह एक प्रत्येक बस फॅनची बकेट लिस्ट जर्नी असते, पण ती एका फटक्यात कुठचाही रेस्ट न घेता शक्य करणं इतकं सोपं नाही आहे. थोडासा त्रास पण घ्यावा लागतो. कसं आहे, चांगल्या गोष्टी जर का अनुभवायच्या असतील आपल्याला आयुष्यात तर थोडं त्रास पण घ्यावा लागतो. तसंच काहीसं आहे दिल्ली लेह प्रवासाचं. तर मी एकच सांगेन की आपण जर का प्लॅन करत असाल तर अवश्य केलॉंगला एक दिवस हॉल्ट घ्या. आणि अदरवाईज तुम्हाला जर का बस प्रवासाचा खूपच त्रास होत असेल तर हा प्रवास अजिबात करू नका. लेहला यायला अजून पण अनेक ऑप्शन्स आहेत, ते तुम्ही ट्राय करू शकता. आणि डेफिनेटली तुम्ही सुद्धा आमच्यासारखे लेहला येऊन इथल्या सुंदर इथलं सुंदर वातावरण, इथल्या सुंदर जागा डेफिनेटली एक्सप्लोर करू शकता.